आषाढी वारीनिमित्त गोदापात्रात पाणी सोडण्याची मागणी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री पांडुरंगाचा वार्षिक आषाढी महोत्सव येत्या दिनांक 17 जुलै रोजी संपन्न होत आहे. आषाढी वारीनिमित्त श्री क्षेत्र पैठण येथेही नाथसमाधी दर्शनासाठी दरवर्षी जवळपास 5 लाख वारकरी भाविक येत असतात. भल्या पहाटेपासून वारकरी भाविक वर्ग गोदावरीत स्नान करून दर्शनासाठी जातात. सद्य स्थितीत मात्र गोदावरी पात्रात पुरेसे पाणी नसल्यामुळे दिनांक 12 जुलैपूर्वी नाथसागरातून पूर्ण क्षमतेने पाणी सोडून पात्र भरून घेणे आवश्यक आहे, अशा आशयाची मागणी प्रतिसाद संघटनेने जिल्ह्याचे पालकमंत्री तथा खासदार संदीपान भुमरे पाटील यांच्याकडे दिनांक 5 जुलै शुक्रवारी पैठण येथे आले असता एका निवेदनाद्वारे केली आहे. त्यांना भेटलेल्या शिष्टमंडळात विष्णू ढवळे, रामचंद्र आहुजा, नानक वेदी, दिनेश पारीक, विष्णू गायकवाड, महेश पराड, नारायण महाराज साळुंखे, गणेश झुंजे, भाऊसाहेब पठाडे, राजेंद्र बडसल आदी सहभागी होते. यावेळी शिष्टमंडळाशी चर्चा करताना या विषयात तातडीने लक्ष घालत असल्याचे खासदार भुमरेंनी शिष्टमंडळास सांगितले. मुख्यमंत्री शिंदे यांनी आषाढी वारीत वारकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असे आश्वासन दिले आहे. या बाबीची गंभीर दखल विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी व कार्यकारी अभियंता नाथ सागर प्रकल्प यांनी घेऊन गोदावरी पात्रात तातडीने पाणी सोडण्याची कार्यवाही करावी, अशी मागणी विविध संघटनांनी सुद्धा केलेली आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.